मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी कर्जत तालुक्यामधील नदीला लागून असलेली वीस गुंठ्याची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या जागेचे मालक आहेत सुधाकर वाते. यांचा नंबर आपल्या स्क्रीनवर देण्यात आला आहे. हे या जमिनीचे मालक असून या जमिनीचे शेअर होल्डर देखील आहेत. ही जागा एक गेटेड कम्युनिटी असून या संस्थेचे नाव आहे उल्हास सहकारी फलोद्यान संस्था. कर्जत तालुक्यामध्ये पेज नावाची नदी वाहते आणि या नदीला बारा महिने सतत पाणी असते. अशा या सुंदर नदीच्या पाण्याला लागून आपल्याकडे ही वीस गुंठ्याची जागा आलेली आहे. हा धारप ॲग्रो फार्म या नावाचा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला रस्ते, पाणी आणि लाईट या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आपली ही जागा रोडला लागून आहे. या जागेमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस आंब्याची मोठी झाडे आहेत. पूर्ण जागेला तारेचे कुंपण आहे आणि महत्त्वाचे म्हणजे या जागेमध्ये पाण्याची पाईपलाईन आलेली आहे आणि जागेमध्ये चारी बाजूने कुंपणाला सफेद आणि भगवा रंगाचे बोगनवेल यांची झाडे लावलेली आहेत. तसेच या जागेमध्ये सुपारी, चिकू, पेरू, नारळ, सोनचाफा, गुलमोहर, सीताफळ, औदुंबर आणि साग अशा विविध प्रकारची बरीच झाडे आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जागेला सिंगल मालक आहेत आणि या जागेच्या जवळच एक स्विमिंग पूल देखील आहे. या प्रोजेक्टमध्ये प्रत्येकाने जागा घेऊन स्वतःचे बंगले बांधलेले आहेत. या वीस गुंठा जागेमध्ये देखील तुम्हाला स्वतःचे फार्म हाऊस बांधता येईल आणि तुम्हाला इको टुरिझमसारखे काही व्यवसाय करायचे असतील तर ही अगदी उत्तम जागा आहे. ही जागा नदीच्या पाण्याला लागून असल्यामुळे इथे तुम्हाला टेंट उभारता येतील, गेस्ट हाऊस, हॉलिडे होम अथवा रिसॉर्ट उभारता येईल. ही जागा पूर्णपणे मातीची असल्यामुळे तुम्हाला इथे फळबागा लागवड आणि भाजीपाला लागवड देखील करता येईल. इथे तुम्ही ही जागा स्वतः देखील डेव्हलप करू शकता आणि या नदीच्या पाण्याचा वापर तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता. या ठिकाणी येण्यासाठी नेरळवरून अवघ्या तेरा किलोमीटरचे अंतर आहे, म्हणजे वीस मिनिटात तुम्ही या जागेपर्यंत सहज पोहोचता. पनवेलवरून येण्यासाठी पंचेचाळीस किलोमीटरचे अंतर आहे, म्हणजे दीड तासात पोहोचता येते. मुंबईहून दोन तासाचे अंतर आणि पुण्याहून आलात तर अडीच तासाचे अंतर आहे. या जागेचे Google Location खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे.
या जागेमध्ये टेंट उभारण्यासाठी लाद्यांचा ओटा बनवण्यात आला आहे आणि स्वतः मालकांची अशी अपेक्षा आहे की एखादी व्यक्ती या जागेमध्ये लावण्यात आलेल्या झाडांचे, फुलांचे आणि इतर वनस्पतींचे चांगला सांभाळ करेल, या जागेचे चांगले व्यवस्थापन राखेल, अशाच व्यक्तीने मालकांशी संपर्क साधावा. नवी मुंबई येथील नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट हे या जागेपासून दीड तासाच्या अंतरावरती आहे आणि मुरबाड हे आपल्या जागेपासून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. मुरबाडला सुद्धा सिक्स लेनचा हायवे तयार होणार आहे, म्हणजे भौगोलिकदृष्ट्या सुद्धा या जागेला महत्त्व आहे. या जागेविषयी मालकांची अपेक्षित किंमत पासष्ट लाख एवढी आहे. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा विकत घेण्यासाठी तुम्ही मालकांशी संपर्क साधू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.